Vikesh Ghadi ब्लॉगला सबस्क्राईब करा आणि ती शेजारची बेलही दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळतील. नमस्कार मित्रांनो, मी विकेश घाडी तुमचं स्वागत करतो माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आहे आता कोकणात माझ्या गावी गिर्ये या गावी मी आता आलेलो आहे मित्रांनो गणपतीसाठी. आणि मित्रांनो, आज आहे गोकुळ अष्टम म्हणजे कृष्ण जन्म. आज रात्री 12 वाजता होणार आहे कृष्ण जन्म आणि आज आहे आपला उपवास. तर मित्रांनो, यावर्षी दहीहंडी हा कार्यक्रम काही होणार नाही आहे. कोरोनाचं सावट आपल्या अख्ख्या जगावरती आहे, त्यामुळे यावर्षी दहीहंडीचा प्रोग्राम कॅन्सल झालेला आहे मित्रांनो. सो असू दे, पुढच्या वर्षी आपण जल्लोषामध्ये दहीहंडी करू. तर यावर्षी आपण दहीहंडी वगैरे काही करणार नाही आहोत. तर मित्रांनो, आज गोकुळ अष्टम आहे, तर रात्री 12 वाजता दहीकाला होतो कोकणामध्ये, पण यावर्षी तो होणार नाही आहे. आपल्याला घरच्या घरीच गोकुळ अष्टमा साजरा करायची आहे. तर मित्रांनो, आज आहे माझा उपवास आणि त्या उपवासाचा म्हणजे आज आपली पूजा असते, त्या पूजेची तयारी म्हणून मी आता आपल्या इथे बाजूलाच फुलं वगैरे आणायला चाललो आहे. चला तर तुम्ही पण माझ्याबरोबर बघूयात. तर आत्ता थोडा पाऊस गेलेला आहे मित्रांनो आणि सकाळी खूप पाऊस होता. या तुम्हाला माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये आता इथेच आपण फुलं बघणार आहोत. आपल्याला पाहिजे आहे रानटी. रानटी म्हणजे हे असतात तिरडे, हे तिरडे आपल्याला लागणार आहेत. आणि या इथे आहेत तिरडे आणि या तिरड्याची फुलं आपल्याला लागणार आहेत मित्रांनो. आणि हे आपण आता इथून काढून घेऊ माझी तिरड्याची फुलं. तिरड्याची फुलं लागणार आहेत आणि आपल्या बाजूलाच आहेत हे तिरड्याची फुलं. आणि लागणार आहे आपल्याला अजून तिरड्याची फुलं लागणार आहेत आणि ही फुलं भेटलेली आहेत. आणि आता आपल्याला पाहिजे आहे अजून पिवळ्या कलरची फुलं, म्हणजे ती पाठीमागे आहेत आपल्या, तिथून आलं तुम्हाला बोललो होतंय बघा, ही व्हाईट फुलं आता आलेली आहेत मस्तपैकी. आणि आता हरणाची फुलं पाहिजेत आपल्याला, ती हरणाची फुलं आता आपण पाठीमागे भेटतील आपल्याला. चला तिकडे. आणि आपल्याला लागणार आहेत ही पिवळी फुलं. ही बघा, ही फुलं लागणार आहेत. ही पिवळी फुलं आपल्याला काढायची आहेत पूजेसाठी. आणि हे आपण असे काढून घेऊ.
हे अशी फुलं काढायची. हे बघा, ही फुलं ही गणपतीला पण फुलं वापरतात, गणपतीसाठी पण ही फुलं वापरली जातात. आणि आज आपल्या गोकुळ अष्टमीसाठी या फुलांचा उपयोग केला जातो. आणि फुलं भेटलेली आहेत आपल्याला.
चल चल तू आधी चल घरात, चल चल आधी घरात.
चला आता पूजेची तयारी करून ठेवतो आहे. रात्री आपण पूजा करणार आहोत. आता टायमिंग किती आहे बघायला लागेल कॅलेंडरमध्ये, आणि नंतर रात्री आपण पूजा करणार आहोत कृष्णाची या इथे तुळशीजवळ.
चल चल त्या साईडला.
तर आता आई रात्रीच्या नैवेद्याची तयारी करते, तो पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि या इकडे काळ्या वाटाण्याच्या उसळची आई तयारी करते, वाटप करते.
वाटप.
काय काय घेतलंय?
गरम मसाला, हळद आणि खोबरा, कांदा.
कांदा किती घेतलाय?
एक.
एक कांदा. आणि खोबरं किती?
एक वाटी.
एक वाटी खोबरं. हे काळ्या वाटाण्याच्या उसळसाठी वाटप बनवते आहे. काळ्या वरकाटे बनवून ठेवलेले आहेत, सकाळीच बनवले आईने. हे बघा, हे बघा मस्त. थोडा वेळात अजून 5 मिनिटात पूर्ण शिजेल. आणि या इकडे उसळ रेडी झालेली आहे. आणि आता इकडे आई बनवते आहे शेगलाची भाजी. गोकुळाष्टमी असते त्याच्यासाठी खास शेगलाची भाजी बनवली जाते कोकणामध्ये. आता ॲक्च्युली याचा स्पेशली व्हिडिओ आपण बनवू शकलो असतो, पण आज कसं गोकुळाष्टमी आहे त्यामुळे आज बनवली जाते म्हणून लगेच शूट करायला घेतलं. बोललो तुम्हाला बरोबर पण शेअर करावं. नेक्स्ट टाइम आपण स्पेशली व्हिडिओ बनवूया सर्व रेसिपींचे. सो ही भाजी तयार झालेली आहे. त्या तिकडे शेगलाची भाजी रेडी आहे, या इकडे काळ्या वाटाण्याची उसळ आणि आता अळूवडी. या अळूवडीचा आपण नंतर स्पेशल व्हिडिओ बनवू, स्टार्ट टू एंड. आता आपण फक्त कापून घेतो आणि तळतो आहे. मस्त असे कट करून घेतलेले आहेत. आणि आता आपण इथे तेल गरम करून तळायच्यात की हे करायचे फ्राय?
हम्म. तळूचे.
तळणार आहे. तर आता तळून थोड्या तेलामध्ये ते पण तुम्हाला दाखवतो.
थोड्या तेलात घेऊन.
तेल गरम करून येतो. सो मित्रांनो आता तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि या इकडे वड्या पाडून ठेवलेल्या आहेत. आणि आता इथे या तेलामध्ये आई आता या अळूवड्या आहेत त्या फ्राय करणार आहे. तर बघूया कशी फ्राय करते. हे ही कढई, ही भिडाची कढई आहे मित्रांनो. अशा कढई तुम्हाला मुंबईमध्ये नाही भेटणार. ही गावची कढई आहे, भिडाची कढई, लोखंडाची नाही आहे, भिडाची आहे.
थोडीशी मी काढते ह्याच्या वाटे तू काढ.
आणि आता इथे तेल बऱ्यापैकी गरम झालेलं आहे आणि अशा जास्त तेल नाही ठेवायचं आहे, नाहीतर ते फुटतात ना जास्त तेल ठेवलं तर.
उगाळतो.
आणि ही कढई आहे मित्रांनो, भिड्याची कढई आहे, जुनी कढई आहे. अशी कढई तुम्हाला पाहायला नाही भेटणार, जुनी कढई आहे. हे बघा, या अशा मस्तपैकी तळून घ्यायच्या. बघा कसा मस्तपैकी अशा तळून घ्यायच्या आहेत. बघा या अशा मस्तपैकी तळून पेपरवर ठेवायचं, म्हणजे त्याच्यामध्ये जे तेल असतं ते पेपरमध्ये ऑब्झर्व केलं जाईल. तोपर्यंत या सगळ्या तळून होऊ देत, नंतर भेटू. सो मित्रांनो आता काळ्या वाटाण्याची उसळ, शेगलाची भाजी आणि या आळूवड्या तळत्या आहे. या इथे थोड्याफार तळून झालेल्या आहेत. आणि आता आपल्या बाकी राहिला आहे फक्त पोळ्या. मित्रांनो या उपवासाला फक्त पोळ्या आणि शेगलाची भाजी, काळ्या वाटाण्याची उसळ आणि आळूवळे याचा नैवेद्य दाखवलेला जातो रात्री पूजा झाल्यानंतर. तर आता नंतर आपण पाहणार आहोत पोळ्या कशा बनवतात. माझा तुम्ही मागचा व्हिडिओ बघितला असेल जो मी लॉकडाऊनमध्ये मुंबईमध्ये बनवलेला आहे पोळ्यांचं, ते कसं पीठ वगैरे ठेवतात, तर तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता मित्रांनो. आता फक्त तुम्हाला मी पोळ्या बनवताना दाखवणार आहे. चला तर भेटू नंतर पोळ्या बनवताना. इकडे मित्रांनो आता आई चुलीवर आंबोळ्या बनवते आहे. इकडे बघा कसं मस्त पीठ आलेलं आहे. आणि हे आहे भिडं आणि एक कांद्याने तेल लावलं जातं.
चूल आमची काळी. चूल काळी आहे.
हे बघा गावचा जुगाड, आपण मुंबईमध्ये ब्रशने लावतो.
चुलीवरती आंबोळी बनवते. हे बघा मस्त आहे. हे भीड आहे आणि आता वरती झाकण मारून घ्यायचं. किती वेळ ठेवायचं झाकण?
आता किती वेळ ते भाजसर वर, कारण वरचा ते हे उखावा ना,
5-10 मिनिटं ठेवायचं आहे. कांद्याने का तेल लावतात?
ते उकळण्यासाठी.
कांद्याने तेल लावल्यावर चांगला आंबोळी येते. हे बघा मस्त की पीठ. आणि हे आता झाकण मारून ठेवलेलं आहे. 5-10 मिनिटं लागतील. मस्तपैकी लुसलुसीत आंबोळी रेडी झालेली आहे. परतून घेतलेली आहे बघा मस्तपैकी लालसर. थोडाफार वरती पाणी लावून घ्यायचं ना. हे बघा मस्त तयार झाले.
मस्त झाले.
आणि आंबोळी चुलीवरती चांगल्या होतात, गॅसवरती थोड्या चुलीवरती चांगले होते म्हणून चुलीवरती बनवते आहे. याच्या पुढच्या रेसिपी आपण चुलीवरच्याच बघणार आहोत मित्रांनो. तर आता आंबोळ्या तयार होतील, नंतर आपण 10, 10:30 किंवा 11 वाजता पूजा करून नंतर नैवेद्य दाखवून आपला आज उपवास सोडवायचा आहे. हे बघा झाली, रेडी झाली. या इकडे एक रेडी झाली. अजून बऱ्याच करायच्या आहेत. चला नंतर भेटू आता डायरेक्ट पूजेच्या वेळी.
सो मित्रांनो, आता पूजा वगैरे आपली झालेली आहे, साधी पूजा केलेली आहे आणि आता आपल्याला उपवास सोडायचा आहे. तर उपवास सोडतोय आता मित्रांनो. हे बघा मस्त या पोळ्या आहेत आणि उसळ आणि हे आहे भाजी, लोणचं आणि अळवड्या. सो आता उपवास सोडतोय आणि तुम्हाला भेटतो थोड्या वेळाने. तर चला आता. सो मित्रांनो, आता उपवास वगैरे सोडून झालेला आहे, मस्तपैकी जेवलो आहे आणि जास्त काय जेवता आलं नाही. मस्तपैकी लुसलुसीत आंबोळ्या झाल्या होते, शेगलाची भाजी आणि उसळ आपण झालेला आहे आता मस्तपैकी जेवण. आणि मित्रांनो, कोकणामध्ये प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीमध्ये पूजा केली जाते. आम्ही आमच्या घरीच करतो. काही ठिकाणी कृष्णाची मूर्ती आणली जाते आणि त्याची सार्वजनिक ठिकाणी पूजा केली जाते. म्हणजे जेथे एकत्र घरं आहेत तिथे मांड असतो, त्या मांडावरती पूजा केली जाते आणि भजन वगैरे केलं जातं. तर यावर्षी कोरोनामुळे हे अलाउड नाही आहे, त्यामुळे प्रत्येकजण आपल्या घरीच पूजा करतो आणि आपण आपल्या साध्या पद्धतीने पूजा केलेली आहे, ती तुम्ही पाहिलीच असेल. तर मित्रांनो, अशा तऱ्हेने हे कोकणात गोकुळाष्टमी साजरी केली जाते. तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. आणि मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जी शेजारची बेल आहे ती पण दाबा. नुसतं सबस्क्राईब करू नका, व्हिडिओ पण पहा मित्रांनो. आणि चला भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.